जर तुमच्या कपाळावर तीळ असेल याचा अर्थ तुम्ही आत्मविश्वासी आहात आणि तुमच्या आयुष्यात मोठं यश मिळेल. हे एखाद्या व्यक्तीवरील आत्मविश्वासाचं सूचक आहे. तसेच ती व्यक्ती जीवनात मोठी उंची गाठेल असं सूचित करते. जर एखाद्या स्त्रीच्या कपाळाच्या मध्यरेषेजवळ तीळ असेल तर ती दानशूर बरोबरच भाग्यवानही दर्शवतं आणि प्रवासाच्या मोठ्या संधी देखील दर्शवतात. मानेवरील तीळ संयम आणि बुद्धिमत्ता दर्शवते. या स्त्रिया हुशार असतील आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या परिश्रम करतात. या महिलांनी योग्य निर्णय घेतल्यास आणि योग्य मार्गापासून भटकल्या नाहीत तर त्यांच्या आयुष्यात मोठी उंची गाठतात. भुवया. भुवयांच्या दरम्यान तीळ असलेल्या स्त्रिया अत्यंत भाग्यवान असतात. त्यांना उत्तम भविष्यासाठी तसंच उत्तम वर्तमानासाठी जीवनात योग्य निर्णय घेण्यासाठी शहाणपण आणि परिपक्वता सोबतच प्रचंड संपत्ती आणि समृद्धी मिळते. जर एखाद्या महिलेच्या डाव्या किंवा उजव्या भुवईवर तीळ असेल तर ते संपत्ती दर्शवते. याचा अर्थ असा की ती व्यक्ती भरपूर कमाई करेल आणि आयुष्यात कधीही आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. हनुवटीवर तीळ असेल तर ते असं दर्शवतो की त्या व्यक्तीला तिच्या प्रत्येक कामात नशिबाची चांगली साथ लाभते. अशा व्यक्तीला कमी श्रमामध्ये चांगले ऐश्वर प्राप्त होते. तसेच त्याला कुटुंबाची आणि समाजाची चांगली साथ लाभते. जिभेवरील तीळ. जिभेच्या मध्यभागी तीळ असणाऱ्या माणसाला बोलण्यास अडचण जाणवू शकते, पण जिभेच्या आग्रावर तीळ असणारा माणूस आपल्या बोलण्यानं कुणालाही वश करून घेऊन जाऊ शकतो. कानावरील तीळ. कानावर तीळ असणं हे ऐश्वर संपन्न आयुष्याची लक्षणं मानली जातात. अशा महिला पैसे खर्च करण्यात मागे पुढे पाहत नाहीत. कानाच्या मागे तीळ असणाऱ्या व्यक्ती परंपरावादी असू शकतात. डोक्यावरील तीळ. मस्तकावरचा तीळ हा केस संपूर्णपणे कापल्यावरच दिसू शकतो. जर मस्तकाच्या मध्यभागी टाळूवर तीळ असेल तर असा माणूस राजकीय पातळीवर कमालीचा यशस्वी ठरू शकतो. अशा व्यक्तींच्या नशिबी राजयोग असतो. त्यांना लोकमान्यता मिळते आणि ते कमी वयात यशस्वी होऊ शकतात.